शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित ज्योतिबा चैत्र यात्रेनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. 3 दिवसांच्या शिबिराला मोठा प्रतिसाद लाभला असून दक्षिण दरवाजा आणि काळभैरव मंदिर इथं शिबिर पार पडलं. पदयात्रेने ज्योतिबाच्या चरणी येणाऱ्या भाविकांची तब्येत ढासळू नये म्हणून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत महाआरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद लाभला. 3 दिवसांमध्ये हजारो भाविकांनी या शिबिराचा लाभ घेतला. दक्षिण दरवाजा आणि काळभैरव मंदिर परिसरात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार सुजित मिणचेकर, उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे आणि पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंके यांच्या हस्ते झाले. लाखो भाविक चैत्र यात्रेनिमित्त डोंगर चढून येतात. या प्रवासात पाय दुखणे, जखमा होणे, अशक्तपणा आणि इतर त्रास भेडसावतात. यासाठी हे आरोग्य शिबिर एक वरदान ठरलं. CPR hospital, ग्रामीण रुग्णालय पारगाव, Sai cardiac, Kolhapur institute of orthopaedics and trauma, Athayu hospital, Aster Aadhar hospital, K star hospital, Gangaprakash hospital, Siddhivinayak nursing home, Sai Sparsh children hospital यांसारख्या नामांकित संस्थांनी सेवा दिली. या उपक्रमासाठी जिल्हाप्रमुख विनायक जरांडे, उपजिल्हाप्रमुख निलेश पाटील, शहर प्रमुख मोहन खोत, गगनबावडा तालुका प्रमुख ओंकार पाटील यांच्यासह सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी महिला जिल्हाप्रमुख धनश्री देसाई, कागल तालुका प्रमुख फरीन मकुभाई, करवीर उपप्रमुख राजेंद्र आळवेकर आदी उपस्थित होते.